राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने दोन शब्द. मौर्य क्रांती महासंघ, महाराष्ट्र राज्य. बंधूंनो, आजही इथले तथाकथित लोक, जे लोक स्वतःला जन्मावरून आणि जातीवरून श्रेष्ठ मानतात, ते लोक इथल्या बहुजन समाजाबद्दल आणि बहुजन समाजातील 18 पगड जाती जमातींबद्दल अगदी सहजपणे बोलून जातात, अगदी सहजपणे टपले मारून जातात आणि जखमेवरची खपली काढून घेतात. ते लोक आजही आमच्याबद्दल काय बोलतात? धनगर बसला जेवाया आणि ताका संग शेवाया. खरंच आमचे लोक, आमचे बापजादे इतके अडाणी होते का? अहो, आमच्या घरादारात दह्या दुधाचे, लोण्या तुपाचे अक्षरशः पाट वाहत होते. इसवी सन पूर्व काळात, म्हणजे इसवी सणाला सुरुवात देखील झाली नव्हती अशा त्या काळात अर्ध्या आशिया खंडावर केवळ आणि केवळ पशुपालकांचेच राज्य होते. आज आपण ज्याला भारत म्हणतो त्या भारतावर, आज आपण ज्याला पाकिस्तान म्हणतो त्या पाकिस्तानवर, बांगलादेश, नेपाळ, भूतान, अफगाणिस्तान एवढ्या मोठ्या भूभागावर इसवी सन पूर्व काळात केवळ आणि केवळ पशुपालकांचंच म्हणजे धनगरांचंच राज्य होतं. अहो, एवढंच कशाला, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर इथल्या मराठी शाहीला बुडण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो धनगरांनीच. आणि मग एवढा मोठा आमचा समृद्ध इतिहास असताना, समृद्ध असा राजकीय वारसा असताना आज आम्ही समस्याग्रस्त का आहोत? आम्ही लोक फार हुशार लोक आहोत. आम्हाला आमचे प्रश्न माहीत आहेत, आम्हाला आमच्या समस्या देखील माहीत आहेत. काय आहेत आमच्या समस्या? आमच्या समस्या शेतीच्या, मातीच्या समस्या आहेत. आमच्या शेतीच्या, मातीच्या, मालाच्या बाजारभावाच्या समस्या आहेत. आमच्या समस्या आमच्या मेंढरा कोकरांच्या समस्या आहेत. आमच्या समस्या आमच्या लेकरांच्या शिक्षणाच्या, नोकरीच्या समस्या आहेत. आमच्या समस्या घटनात्मक हक्क अधिकारांच्या समस्या आहेत. आम्हाला आमच्या समस्या माहीत आहेत, पण आम्हाला आमच्या समस्यांची कारणं माहीत नाही.
समस्या माहीत असणं वेगळी गोष्ट आणि समस्यांची कारणं माहीत नसणे वेगळी गोष्ट असते. समस्यांची कारणं माहीत नसणे याला म्हणतात घोर अज्ञान. आम्हाला आमचे महापुरुष माहीत आहेत, आम्हाला आमच्या महामाता माहीत आहेत, पण आम्हाला आमच्या महापुरुषांचा आणि महामातांचा खरा जीवन संघर्ष माहीत नाही, त्यांच्या जीवन संघर्षाचा खरा इतिहास माहीत नाही. इथले तथाकथित लोक आजही खोटा इतिहास आमच्या माथी मारतात आणि त्यालाच खरा समजण्याची चूक आम्ही करतो, याला म्हणतात घोर अज्ञान. आमच्या महापुरुषांचे मित्र कोण होते, आमच्या महापुरुषांचे शत्रू कोण होते, आमच्या महापुरुषांचा महामातांचा अपमान करणारे कोण होते, सन्मान करणारे कोण होते, त्यांची बदनामी करणारे कोण होते, आमच्या महापुरुषांचा महामातांचा खोटा इतिहास कोणी लिहिला, ज्यांनी लिहिला त्यांनी खोटा इतिहास का लिहिला, त्यामागचं त्यांचं नेमकं षडयंत्र काय होतं, आमच्या महापुरुषांचं आणि महामातांचं दैवीकरण कोणी केलं, का केलं, त्यामागची त्यांची नीती काय आहे, आजही ते अव्याहतपणे सुरू आहे. हे सगळं सगळं आम्हाला माहीत असलं पाहिजे. हे सगळं आम्हाला माहीत असेल तरच आम्ही आमच्या महापुरुषांच्या आणि महामातांच्या जीवनचरित्रातून, जीवन संघर्षातून योग्य ती प्रेरणा घेऊ शकतो. आणि हे जर आम्हाला माहीत नसेल तर जयंतीचा कार्यक्रम हा केवळ कार्यक्रम ठरू शकतो.